जे आदिवासी मित्रांनो, Satish Pathave. तर मित्रांनो, परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो पिंपळगाव झोक्याचे धरणावर मासं धरायला. तर आज आपल्याबरोबर मामा राहतं जाळा घ्यायला, पण मामा त्यांना आज आपल्याबरोबर आहे विकास. कुणी गेला विकास? विकास हे इकडं मग <laughs> विकास राहुल आणि मामा त्यांना आम्ही आलो. तर धरणावर भरपूर गर्दी आहे, पाणी रात्री भरपूर पडला आणि धरणावर पण मासं धरणाची भरपूर गर्दी आली. आपल्याला ही जागा गवसत आहे की नाही ओली शिकू, कारण नदीत नुसती माशावालीच दिसतात. तर चला आपण जाऊन येऊ, गळपण आलं गळे टाकून येऊ, जागा गवसायचा प्रयत्न करू. चला.
एक लागेल. हे तर दिसत बरं.
अं, हा, हे तर दिसत, मागचं नाही दिसत.
इकडं पाऊस.
गाडीची शूटिंग स्टाईल लय भारी मारली ड्रायव्हरने. तो
शाळेला पाणी बघ,
का काळं काळं पाणी, ढगात गाडी घुसणार आहे आता.
ढगात जाणार आहे आता, कोहरा लगने वाला,
एक
लगा लगा कोहरा,
ढगात गाडी घुसली.
कुछ भी नहीं दिखाई दे.
मागून लगेच रस्ता कव्हर केला बघ ना.
हाँ.
ये देखो अभी ढगात गाडी घुसली आहे अशा प्रकारे.
आता लय दाट आलंय,
दाट ढगात घुसली, दाट.
कावळे पुढं. आता दिसत विकास काही
आता समुद्र का का आता का
आजूबाजून काहीच दिसत नाही. खतरनाक दुःख आहे पूर्ण. आता मला गाव कुठं, पुढं गाव कुठं, काही दिसाय मार्ग नाही. आता इथं हा अरे मगा सोडला आता मोर आला.
पुढचं चालू ठेवायला लागेल.
इकडं किती आहे बा? हा ह्या इकडं कसे वावराचे वावरा भरले आता पाण्यानं. रोप भरपूर मोठा इकडं उतरून आल्या. डोंगरान पूर्ण धोका आहे.
तर नदी ह्याला मास धरणारे कवडी गँग आहे फार. या नदीत ह्याला धरणात नुसती ट्यूबवालेच दिसतात. आवडी गँग मास धरायला आहे फार, जागाच नाही आम्हाला जाळी टाकाय नाही का. बाजा बोजा घेऊन चाललो आम्ही. इथपर्यंत अजून माणसं दिसतात. हे इकडून सारी सारी माणसाच. इथं एक बारीक यायला मात्र रात्री मासं चढलं बारीक बारीक. ही कशी तयार झाली आता. इकडं आता ट्यूब फुगून घ्यावं आपण. ते बारीक वाड्याला आता आपण टाकणार आहोत जाळा. तर मित्रांनो ह्याला इकडं विकास गेला आता जाळा टाकाय. पाऊस पण सारखा चालू आहे, टिप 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 टिप. ओळ पण भरपूर निघाला. आत्ताच मरणाचा पाऊस येऊन गेला पण. तर विकास जाळा टाकू राहिलाय तिकडं. तर जाळ्या काढल्यानंतर आपण हे केवढं मासं भेटतं, कारण की मासेवाल्यानं अख्ख्या मेन जागा अडवून घेतल्या. मोका डेंजर पाऊस
माग कॅमेरा ब्लर साचले वाटतं.
नाही रे, खतरनाक पाऊस.
गडी दिसत का?
विकास फार आहे इकडं. पावसाचं थेंब, खतरनाक पाऊस. राहुल भाऊ पाऊस
का?
रावले चाललंय झाडा यार आहे.
कस काय मासं गुतलं का नाही उद्यानी?
आ काय काय पाहिलं ओ आंबाट
अरे वा माट गुतलाय.
वांबाट गुतलंय.
अरे नाही जमायचं का नाही दादा, ये तुम्ही.
राहू दे हो का का जमल. वांबाट गुतलाय वांबाट. पार कडल येऊन पडला चायला. अरे मग गळवतीक लावेला आपण. हा ते ते अंग आहे मोकर गे अंग आहे बा फेक जाळ्यावाली या फेक जाळी टाकता येता का त्यांच्या फेक जाळ्याला. पार नुसते माणसा होते ते बाजूला. मित्रांनो मोकार पाऊस पडतो, जोराचा पाऊस चालू आहे फार. ह्या आम्ही पाऊस <laughs> राहुलचे पॅक बंद मध्ये आम्ही. आमच्या मागे एक ओळ पका मोठा निघलाय.
त्याला मासे नाही करतो का?
ते ओळाला मासही लागत ना काहीच ना. विकासचा चाललाय जाळा काढायचा काम.
गावाला लाग का नाही लाग पण जाळ्या
तर मित्रांनो आता विकास येणार आहे आता जाळा घेऊन. जाळा म्हणजे जाळा काढून आता मासे हिरून आलाय, येऊ राहिलाय आता. कवडं मासा आणला आपण त्याला देखू आता.
गांजव्यात गांजव्यात गांजव्यात
हा गांजवत कवडं मासा हिरवत आला विकास जवळ जवळ. वॉटर फायटर ओळ हेरा कवडं निघलं मित्रांनो, पार दणदणा होत पार खतरनाक. हे आयला अरे डोंगराले रावले ते ओळ.
हा ना, उंची बघ.
बापरे अरे नुसता ढवळाच दिसत, नुसतेच वॉटरफॉल आहे.
नाही ते वॉटरफॉल. अच्छा, मुंबईचे लोक जीव काढत येतील असं बघितल्यावरती.
अरे हे पाय हे पाय हे कसं दिसतंय फार नुसत्या नुसते वॉटरफॉलच.
हा ना. न, येऊ ना तिकडे पण आला आपल्या गडी आला.
बापरे विकास आलाय.
आलो मास घेऊन.
अरे भरपूर आणलं तस.
अं, याने एक वांबट आणली काय ना.
वांबड गुतली काय एक शिंगट्या या काय रे काय मग आपल्याला गळाला का नाही लागतं.
नाही शिंगट्यात.
ह्याला विकास आवड मास आणलं.
ते टाकते ते वाला.
इथं डक्की आहे काय?
हम्म.
मला वाटलं तू
अरे डाक्या दे मला काढून.
ते गाठ मारायचे ना, फोड करायचं तुझे याच्या मापाचा.
मानाला जरा लांब हेर
कसं आहे दिसतं त्या काल उचकून.
डक्या काढून
म्हणजे टाकून ते ये दोन तीन शिंके
चांगलं हो, त्या काट्याचा दे मला काढून.
कंच काठ्याचं
ते तिकडचा
ते काटे काटे
ये ये <laughs> ते काय घेतलं?
शेटुकले.
या उगून फेकला, या परत गुतला.
चला
मळे पक्क खतरोडा आहे रे.
चला विकास, परत एकदा आता आपण ज्या नवीन जाळा घातला तर दुसरा त्या जाळा काढून आता इकडे कडल येऊ राहिला. तर केवढं मासं भेटलं तर आता हिरो आपण जवळजवळ आला विकास आता काढीत. अरे वा, इथे एक भेटला. इथं काढीत गेलता पण मध्ये जाळाच वाचला त्याचा. परत डायरेक्ट त्याकडं कोण आलाय काढेल, पण तरी मासं भेटलं त्याला. कंच मासा आता मळ्या शिंगट्या का लोळ्या त्या आता त्यांना बाहेर काढल्याशिवाय आपल्याला काय समजायचं नाही. गवसलं. अरे मागाच्यापेक्षा जास्त काय ह्याला, मागाच्यापेक्षा थोडं जास्त भेटलं आता. शिंगटे जास्त काय, शिंगटे मळे जास्त काय याच्यात.
अरे गेली होती
एवढाच होता, एवढा तोडलाय ते. कसा गुतला काय माहिती.
ते बाजूला काढतो का ते बरं हो, त्या घे काढून आला आता जाळा मग
तिकडचं डायरेक्ट काढूनच घे. पण आता लय पाणी आलंय जरास थांब.
जरास थांब.
येऊ एक लय मोठा शिंगटे नाही का येऊ ना.
ना
हम्म तांबडा कालवणापुरते तर भेटे.
आता हे सध्या पकड.
हे निघाला पाण्याची दिशे ना. चला राहुल भाई आता गळ लावून टाकणार आहे शिंगटे धरायसाठी. बघू राहुल किती शिंगटे लागतं आता. शिंगटे लागतं का वाळंजे लागते? खातक नाही.
बडे कर.
अरे वड वड वड, अरे मोकार मोठा आहे का इकडे पा काटून. आला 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 आला. अरे शिंगटे हायला जबर जबरदस्त शिंगटे लागला वा. घे काढून, टोळ का आला परत जाईल पळून. काढावर आयला लय जबरे रे.
हम्म.
हे देखो राहुल भाई का शिंगटा. तर जाळेला आपल्याला आवड मासा बसलं. इकडून अजून मामांचा साफ करायचं काम चालू आहे. लोळ्या मासा आता त्याचे खावला काढून घेतले त्याचे, मग ते कसं दिसतं मठाले लोळ्या. आणि इकडे शिंगटे, आणि इकडे राहुल भाऊ आवडे शिंगटे धरलं, इकडे बाजूला ठेवलं. हे गळाना किती शिंगटे धरलं? पाच पाच शिंगटे धरलं. आणि इकडं आवड हे जाळ्यात गुंतलेलं, एक वांबाट पण जाळ्यात गुंतलं. चलो विकास फिर से एक बार जाला निकल रहा है, देखते हैं कितना मछली लाया अभी.
घेऊन
अब तो पूरा को पड़ गए. ये देखो लगता है जैसे अब शाम के पाँच बज गए, लेकिन जैसे अंधेरा पड़ गया है. और ये देखो विकास हमको एकदम धुंधला धुंधला सा दिख रहा है. और ये राहुल का क्या चल रहा है? चलो कुछ मछली दिखती है क्या नहीं? दिखी दिखी दिख गई एक लोली फिश.
वरती तिथं लोळी
ये देखो इधर,
ये इधर लोळी ती.
ये देखो ये लोली फिश लाइन.
अरे लाईन इथं दोन तीन
अरे बाप रे, अरे <laughs> खतरनाक. ये देखो शिंगटा, ये देखो शिंगटा, एक माळवा और एक लोळी और एक वहाँ गुतलक नहीं.
शिंगटा माळ्या लोळ्या येऊन दे येऊन दे येऊन दे.
चलो ये देखो कैसे फड़फड़ा रहा है फिश. ये देखो चलो तो अब हम लोग निकाल लेते हैं. ये देखो अच्छी पीस के लोड़ी है और क्या है, सिंगटा सेटुकली भी है. ये सेटुकली आप लोगों को नहीं मालूम होगा ये क्या पीस है, वो हम लोगों का ना.
इथं लय भारी ना, एक मळा, एक लुळी, एक शिंगटा.
हाँ इधर देखो ये सिंगटा है, ये मळ्या, अरे लोड़ी, उसके बाजू में सेटुकली.
लुळी आणि काचेरिया, हे होते काचेरिया.
ये देखो छोटा पीस are पार दिखाई देता है काच मास. तर चला फायनली आपण आवड माझ्या पाण्यात पडून घे तो घे.
पाण्यात बघ.
आवड मासा धरला वरून तिकडून आतडी चिटकेला विकास आतडी चिटकेला. किती किलो आहे?
दोन अडीच किलो.
हम्म? दोन आहे. जास्त आहे का?
जास्त आहे, तीन किलो आहे का? जास्त आहे.
हा. इतना मछली मिला है, ज्यादा वाया. तर मित्रांनो आता तुम्ही देखलं आम्ही मासं केवढं धरलं. तर आता आम्ही चाललो घरी. आता फार संध्याकाळ झाली आणि धुकाट्यामुळं फार जसं काय अंधार पडला आता. तर इथं आमचं सगळं सामान आहे आता. तर चला मित्रांनो आता इकडं विकास, आज विकासची कमाल, विकासची कमाल म्हणून आपल्याला आवडं मासं धरवलं, नाही तर आज गळावर बसायला लागला असता गळच घेऊन.
हे आमचं मास. टोकत.
तर चला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.